मराठा शिक्षण संस्थेच्या नावाने शाळा सुरू करण्यात आली. त्याच्या अगोदर या संस्थेचं वसतिगृह होतं आणि त्या संस्थेचे आम्ही विद्यार्थी या नात्याने दरवर्षी एक छोटा मोठा कार्यक्रम होत असतो. आता देशालाही स्वातंत्र्य मिळून पंच्याहत्तर वर्ष झाली आणि आता हे शहात्तर वर्ष या संस्थेला झाले. तर या निमित्ताने जेवढे विद्यार्थी हयात आहे सिन्स बिगिनिंग, पहिल्यापासून तेव्हापासून ते आजपर्यंत जेवढे माजी विद्यार्थी आहे त्यांचा एक स्नेहसंमेलन आणि मेळावा हा आठ नोव्हेंबर रोजी व्हावा या दृष्टीने आमच्या गुरुजनांना आम्ही विनंती केली की असा एक आमच्या विद्यार्थ्यांची इच्छा आहे की असा असा एक स्नेहसंमेलन, गेट टुगेदर, मेळावा व्हावा आणि याच्यातून दोन गोष्टी करता याव्या की एकेकाळी ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांना शिकायला संधी उपलब्ध व्हावी म्हणून त्या काळात सन्माननीय त्या काळातले पंढरीनाथ पाटील सिसोदे उर्फ भाऊ यांनी ही संस्था सुरुवातीला निर्माण केली, किंबहुना सुरुवात केली आणि बोटावर मोजणे इतके आपल्या जिल्ह्यामध्ये किंवा आपल्या शहरामध्ये शाळा किंवा कॉलेजेस होते, त्यातल्या दोन आणि तीन संस्थेपैकी ही एक संस्था होती. तर त्या संस्थेची डॉक्युमेंटरी व्हावी, त्या संस्थेचा या विद्यार्थ्याने केलेल्या कामाची यशोगाथा संस्थेला मांडता यावी आणि विद्यार्थ्याकडून या संस्थेला काही हातभार पण लावता यावा, असा एक सामाजिक हेतू डोळ्यासमोर ठेवून फक्त एकत्र विद्यार्थी यायचे, एन्जॉय करायचं वगैरे असा काही इश्यू न घेता सामाजिक उपक्रमामध्ये आपण संस्थेला काय मदत करू शकतो का, या संस्थेमध्ये जे विद्यार्थी गरीब असतील, ते होतकरू असतील, त्यांना शिकण्यासाठी काही माजी विद्यार्थ्याला मदत करता येते का आणि या संस्थेचा सुद्धा त्याच्यामध्ये काही हित आहे का, आणि याच्या पुढे जाऊन आतापर्यंत ज्या विद्यार्थ्याला ज्या गुरुजनांनी घडवलं त्यांचा सन्मान आम्हाला माजी विद्यार्थ्यांना करता येतो का, असा एक दोन्ही चारी बाजूने हा डोळ्यासमोर हेतू ठेवून या माजी विद्यार्थी मंडळीने हा उपक्रम हाती घेतलाय. मी त्यातला एक विद्यार्थी असल्या नात्याने आपल्याला विनंती केली की या, या निमित्ताने आम्हाला मराठवाडाभर, राज्यभर जे मुलं आता विखुरले गेले, आता ते मुलं म्हणजे सरांच्या दृष्टीने आम्ही मुलं, पण आता आमचे पोरं ग्रॅज्युएट झाले, आम्हाला नातू पंतू झाले, आता ते ग्रॅज्युएट व्हायची वेळ आली, तर आता आम्ही विद्यार्थी म्हणूनच तिथं आहोत. तर सरांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सगळ्यांनी एकत्र यायचं ठरवलंय.
पण हा सगळा अट्टहास आमचा विद्या माजी विद्यार्थ्यांचा आहे. सर हे आमच्यामध्ये सन्मानाने काही काम करू लागला आहे, परंतु त्यांचाही सन्मान या निमित्ताने आहे. सकाळी दहा वाजता आणि साधारणपणाने अकरा सांगू, हा दहा वाजता साडेदहाच्या दरम्यान सुरू होईल आणि दोन अडीच वाजेपर्यंत चालेल असा हा कार्यक्रम आहे.
दहा सांगा ना, ते लोक येतील, मोजणी होईल.
स्थळ आहे विवेकानंद कॉलेज, त्याचं पटांगण जे आपण म्हणतो ग्राउंड, तिथं तो कार्यक्रम आहे. स्थळ, वेळ, दिनांक आपल्याला कळवला आणि त्या दृष्टीने जी पाहुण्यामध्ये आमचा प्रयत्न काही सामाजिक व्याख्यान देणारे वक्ते, अजून मला दोन तीन लोकांनी आम्ही आमच्या आमचं पत्र दिलं आहे, परंतु त्यांच्याकडून अजून रिप्लाय आला नाही. आणि एक सामाजिक संघटना म्हणून काम करणारे जे एन जी ओ आहे त्याच्यामध्ये नाम फाउंडेशनचे नाना पाटेकर किंवा दुसऱ्याचं काय नाव मकरंद अनासपुरे यांच्यापैकी कोणी आणता येईल का, याचाही आमचा प्रयत्न चालला आहे. असा दुहेरी हे मेळ घालायचा आहे की येणाऱ्या विद्यार्थ्यांना काही शिदोरी नेऊन जाताना सोबत घेऊन जाता येईल वैचारिक, आणि त्याचबरोबर काही सामाजिक काम करणाऱ्या संस्थेचे जे काही प्रमुख आहे त्यांचा सन्मान करून त्यांच्याही काही गोष्टी आपल्याला शेअर करता येईल, असा साधारणपणाने यातला हेतू आहे. एवढंच आम्हाला आज तुम्हाला अवगत करायचं होतं आणि इथून पुढेही आम्ही आपल्या संपर्कात राहू वेळोवेळी प्रेस नोटच्या माध्यमातून कधी काय होणार आहे. पण या तुमच्या या बातमीमुळे किंवा तुमच्या या माध्यमामुळे आम्हाला आमच्या अगदी रिमोट प्लेसला असलेला जो विद्यार्थी असेल त्याला सुद्धा ती बातमी वाचायला मिळेल आणि त्याला यायला मिळेल. आता सगळ्यांचेच ॲड्रेस काही संस्थेकडे पण नाही आणि आमच्या सगळ्यांच्याकडे पण नाही. जिल्ह्यातल्या मर्यादित लोकांचे पत्ते वगैरे असतात, परंतु सगळ्यांचे नसल्यामुळे हे एक माध्यम तुमची या निमित्ताने आठवण झाली. जी आहे आहे एक <clears throat> सगळ्यात सिनियर एक जण आहे म्हणे जिवंत
एकोणीसशे पंचावन्न अजूनही असतील
आमदार आम, माझ्याशिवाय अजून कोणी आमदार असतील असं मला वाटतं. हा, संजय वाकचौरे आहे,
संजू वाकचौरे नाही का?
प्रदीप जयस्वाल,
प्रदीप जयस्वाल आमचा विद्यार्थी हो.
प्रदीप जयस्वाल आहे,
नंदकुमार घोडेले महापौर.
घोडे बालराष्ट्राचा विद्यार्थी.
नंदकुमार घोडेले आहे. आम्ही त्यांना सगळ्यांनी इन्व्हाइट करणार आहे. ते शोधून अगदी कोण कोण होतं. गिरजाराम हाळनोर आहे, हा संजय वाकचौरे,
काय म्हणले? ते ते कल्याणराव पाटील संस्थेचे अध्यक्ष होते भाऊ, नंतर पन्नास पाटलाचे चिरंजीव ते.
हो मराठा
हो.
पंढरीनाथ पाटलांनी संस्था उभी केली, त्यांचे चिरंजीव कल्याणराव पाटील.
हा.
हा, तेही मराठा हायस्कूलचे विद्यार्थी.
हा
वसतिगृह आता ते होते, शाळेत नाही माहिती मला, पण जे वसतिगृह सुरू केलं त्यांनी सुरुवातीला, त्या वसतिगृह इथं औरंगपुऱ्यामध्ये ती औरंगपुरा बुक स्टॉलची ती जी आहे ना, त्याच्या बाजूला एक जुना वाडा होता.
वसतिगृह कुठं होतं?
त्या वाड्यामध्ये पहिल्यांदा तो छत्रपती शिवाजी वसतिगृह म्हणून ते चालवलं गेलं. नंतर तिथून तिथं तिथं मग शिवाजी हायस्कूल आली पुढं, आणि मग आमचे दिवाणदेवडीमध्ये पुन्हा एक जागा आहे,
खुर्ची दे खुर्ची.
नंतर शाळा झाली. वसतिगृह होतं पहिले तिथे.
सर, याच्यामध्ये जे जागतिक दर्जाचा पुरस्कार भेटला देसले गुरुजी यांना, हा त्यांना त्यांना पण निमंत्रित करणार आहे.
माझे विद्यार्थी झाले.
देसले गुरुजी
हा, देसले असं नामांकित जागतिक दर्जाचा पुरस्कार भेटला त्यांना.
बोलवता येईल, पण त्यांचं आता आणखीन आम्हाला भेट करणं, बोलणं काय काय नाही त्याच्यावर त्याच्यावर आम्ही काय अजून ज्या समितीने त्याच्यावर काय विचार केला नाही.
किती जण
तर किती जण येणार?
संपर्क किती जणांचा झाला?
किती जण विद्यार्थी?
काय विद्य नाही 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 आमचं काम रोज चालू आहे,
संपर्क माझे विद्यार्थी.
विद्या साधारण आमची अपेक्षा आहे की एक हजार विद्यार्थी नक्कीच येतील, यावेत,
परंतु
बरं.
हजार विद्यार्थी यावेत असा आमचा संकल्प आहे. शक्यता अशी की त्याच्यापेक्षाही जास्त येण्याची शक्यता आहे.
नाही जास्त येतील,
शिक्षक लोक माझे निवृत्त झाले.
माजी शिक्षक जवळपास साठ साठ सत्तर आहेत जे आज आहेत तिथं, चालू नाही.
शंभर एक शंभर एक लोक धरून चालेल. टीचिंग टीचिंग नॉन टीचिंग.
हे सगळे मागचे सांगतो मी, जे रिटायर झाले
तुम्ही जे म्हणले
मुरमीकर सर आहेत.
जवळपास.
किंवा गरीब विद्यार्थ्यांचं शिक्षणाचा
मुरमीकर सर
हां आता
खर्च वगैरे, साधारण किती विद्यार्थ्यांचा खर्च?
मुरलीकर वारले.
नाही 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 आम्ही काय करू, आमचं सगळ्यांचं एक कॉन्ट्रीब्युशन असतं ना आपल्या याचं, ते करू आणि त्याच्यातून या कार्यक्रमातून त्यांना काही संस्थेला त्या मुलांकरता आमच्याकडून जेवढं योग योगदान होईल जमा ते देऊन टाकू.
हो हो.
मग त्या पद्धतीने त्याचा उपयोग विनियोग ते मराठा हायस्कूल करेल.
मराठा हायस्कूलची एक एक सुवर्ण काळ होता मराठा हायस्कूलचा, जो सर्वांनी बघितला.
नाही, पण आता
मी लहान होतो, आम्ही बघितला. पण आज इमारतच जीर्ण झालेली आहे. विद्यार्थ्यांच्या अंगावर कोसळण्याची परिस्थिती निर्माण झालेली आहे.
खरंय, अगदी बरोबर.
याच्यासाठी आपण या माध्यमातून काही करणार आहात का? आता आपण खासदार पण आहात.
निश्चितच मराठा हायस्कूलच्या त्या संदर्भात संस्थेकडनं मी प्रस्ताव द्यायला त्यांना सांगितलं आहे की तुमच्याकडून जर मला काही प्रस्ताव दिला तर निश्चितपणाने आपण खासदार निधीतून किंबहुना सी एस आर फंडातून त्यांना एक चांगली एक टोलेजंग इमारत बांधून देता येईल का, असा प्रयत्न आमचा विद्यार्थी कृती समितीच्या माध्यमातून आहे. खासदार आमदाराच्या माध्यमातून आहेच आहे.
संस्थेने
जागा खूप आहे त्यांच्याकडे,
त्यांच्याकडे जागा
फार मोठी मोठी जागा आहे
फार मोठी जागा आहे.
नाही, पण संस्थेने
मोठी खूप जागा आहे.
चौरामध्ये.
चौऱ्यामध्ये वीस हजार फुटाच्या वर जागा असेल त्यांच्या, चौरा
जवळ
वीस एक हजार फुटाच्या वर असेल.
हो हो हो
नाही, संस्थेने कॉलेजच्या इमारती बऱ्याच मोठ्या केल्या, इकडे लक्ष दिलं
नाही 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 तसं नाहीये.
मराठा हायस्कूल.
हो, ज्या
तसं पण नाही
नाही. तसं नाही कसं बेस्ट
का ज्या काळात कॉलेज ज्या कॉलेज नुकतंच झालं आता
आता नाही, किती वर्ष झाले कॉलेजला पण
नाही नाही ऐका ना ऐका ना तुम्ही सर सर तुम्ही संस्था चालकाचे प्रश्न आम्हाला नका विचारू ना.
इथं सुरू झालं ते.
आम्ही आम्ही विद्यार्थी आहोत ना राव, असं नका करू ना.
नाही, म्हणजे हे तुम्ही मांडलं पाहिजे. विद्यार्थी बरोबर आहे, तुम्ही मांडलं पाहिजे.
एका नेतृत्वाने उभी केली. पैसा कमवणं हा उद्देश नव्हता आणि डोनेशन किती येईल, त्याच्यात संस्था कशी चालवायची आणि आताच्या सध्या ज्या माल प्रॅक्टिसेस आहे त्याच्यामध्ये ते नव्हते कधीच, तर त्याच्यामुळं थोडी आर्थिकदृष्ट्या नाही तरी बिकट परिस्थिती होतीच. आणि दुसरं त्याच्या पुढचं अजून या शाळेत येणारे विद्यार्थी हे सगळेच्या सगळे गरीब पालकांची मुलं होती, त्याच्यामुळं त्यांना जितकी फीस देता येत होती तेवढी द्यायची, नाही तर मग ईबीसीचा फॉर्म भरायचा आणि आपली शाळा चांग भलं करायचं. पालकांनी काय करेल बिचारे ते.
आपल्याकडे नाईट हायस्कूलही चालू झालं होतं, मला वाटतं
नाईट हायस्कूल होतच अजून पण आहे अजून.
आहे अजून.
मराठवाड्यातले पहिली हे होतं, पण आता अतिक्रमणही मोठ्या प्रमाणावर झालेलं आहे शाळेच्या आसपास, त्याबाबत काही करता येते
हो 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 खरं आहे. आता ह्या सगळ्या विषयाला संस्थेच्या प्रश्नाच्या संदर्भात नाही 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 माझं ऐका ना, संस्थेच्या विषयाला धरून तुम्ही जे काही प्रश्न विचारले ते निश्चितपणाने आम्ही त्यांच्या कानावर टाकू आणि त्यांना तुमच्यासोबत चर्चा करून किंवा काय अडीअडचणी आल्या त्या दूर करायला लावू.
नाही? आपण खासदार म्हणून यात लक्ष घालणार.